हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. तर मी निघाले होते पिंपरी कॅम्पामध्ये. ही माझी गाडी आहे. तर गाडी असेल तर आपल्याला कुठेही जायला खूप सोपं पडतं, कोणाचीही गरज भासत नाही आपल्याला पिकअप अँड ड्रॉपसाठी. तर आपल्याला गाडी असेल तर आपण पाहिजे तेव्हाही जाऊ शकतो आणि खूप उपयोगी पडते गाडी. तर तुम्हीही गाडी नक्कीच शिकून घ्या. आम्ही आलेलो होतो पिंपरी कॅम्पामध्ये, मी आणि माझी मोठी बहीण. तर थोडीशी खरेदी करायची होती आम्हाला. शिवांसाठी जे आहे टी शर्ट घ्यायचे होते, त्याचप्रमाणे शार्वीसाठीही थोडेफार कपडे घ्यायचे होते, म्हणून आम्ही आलेलो होतो पिंपरी कॅम्पामध्ये. तर पिंपरी कॅम्प जे आहे म्हणजे पिंपरी मार्केट जे आहे खूप मोठे मार्केट आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू मिळून जातात, लग्नाच्या बस्त्यापासून, साड्यांपासून, लहान मुलांच्या कपड्यांपर्यंत. त्याचप्रमाणे घरगुती उपयोगाच्या इथे वस्तू मिळून जातात. तुम्हाला जर का ट्रॅव्हल बॅग्स, त्याचप्रमाणे स्कूल बॅग्स आणि स्कूलचे जे काही वस्तू असतात जसे की युनिफॉर्म्स वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही पिंपरी मार्केटला नक्की व्हिजिट करा. पिंपरी मार्केट हे जे आहे शगुन चौकातच आहे आणि त्याच्या शेजारी जे आहे मोबाईलचं मोठं मार्केट आहे साई चौकामध्ये. त्यामुळे जर तुम्ही कधी पिंपरीला येणार असाल तर शगुन चौकामधील ह्या मार्केटला नक्की व्हिजिट करा. पाहू शकता तुम्ही इथे किती छान छान असे झुमके होते. त्याचप्रमाणे इयरिंग्जही खूप सुंदर होत्या, परंतु मी इयरिंग जास्त काही घालत नाही सध्या तरी, त्यामुळे मी जास्त इयरिंग्स काही घेत नाही. इथे ड्रेसच्या भरपूर व्हरायटीज मिळतात, एम्ब्रॉयडरी केलेले, त्याचप्रमाणे आरी वर्क केलेले जे ड्रेस आहेत ते खूप छान मिळतात आणि घागरे, लाचे तर एकदम सुंदर मिळून जातात. आम्ही आलेलो होतो ह्या दुकानामध्ये. हे जे दुकान आहे भाजी मार्केटच्या एक्झॅक्ट मागच्या साईडलाच आहे. तर इथे जे आहे अत्यंत रिजनेबल प्राईजमध्ये शिवांशला आणि मुलांना टी शर्ट मिळाले. शार्वीसाठी इथे खूप छान छान पॅटर्न होते, जसे की ब्लूमर, शॉर्ट पॅन्ट. त्याचप्रमाणे इथे जे आहे तिला मी एक हा जो नवीन पॅटर्न आलेला आहे बेल बॉटमचा, ही एक पॅन्ट घेतली. खूप छान होती. खूप लहान मुलांचे कपडे तर खूप क्यूट क्यूट वाटत होते. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला जे आहे ब्लेझर जे असतात, म्हणजे तुम्ही लग्नासाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी जे काही ब्लेझर असतात तेही ब्ले ब्लेझर तुम्हाला अत्यंत रिजनेबल किमतीमध्ये मिळतात. खूप छान व्हरायटी होती इथे. जर तुम्ही पिंपरी कॅम्पात कधी आला तर भाजी मंडईच्या मागच्या साईडला जी आहे दुकानं आहेत, भरपूर छोटी छोटी दुकानं आहेत, परंतु इथे जे आहे कपड्याच्या किमती अत्यंत स्वस्त आहे. तर तुम्हीही ह्या दुकानांना नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो घरी. तर ऊन खूप झालं असल्यामुळे मी जे आहे स्कार्फ बांधून गेलेले होते, त्याचप्रमाणे सनस्क्रीनही लावलेलं होतं. कधीही उन्हात जाताना सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे, कारण सध्या ऊन इतकं वाढलेलं आहे तर त्या उन्हाचं जे परिणाम आहे तो आपल्या स्किनवर दिसून येतो, म्हणून सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे.
आत्ताच कॅम्पातून आले. खूप ऊन आहे कॅम्पात, परंतु स्कार्फ बांधल्यामुळे उन्हाचा काही एवढा त्रास झालेला नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी पिंपऱ्या कॅम्पामधून काय काय खरेदी केली ते. तर सगळ्यात आधी जे आहे आम्ही इथे टॉप पण घेतलेले होते, त्याचा तर काही मी व्हिडिओ बनवलेला नव्हता. हे जे टॉप आहे ते मला आणि माझ्या बहिणीला मिळून असे मी टॉप आणलेले होते. तर पाहू शकता किती छान टॉप मिळालेले होते. अत्यंत सुंदर ह्याच्यावर जे आहे वर्कचं डिझाईन, त्याचप्रमाणे एम्ब्रॉयडरीही केलेली होती. तर हे जे टॉप आहे आम्हाला प्रत्येकी दोनशे रुपयाला एक टॉप मिळाला, अत्यंत रिजनेबल प्राईजमध्ये मिळाले. आणि हे जे टॉप आहेत हे जे आहे प्युअर रेयॉनचे आहेत, कॉटन मिक्स रेयॉन जे असतं ते आहेत. आणि त्याचप्रमाणे हा एक टॉप मिळाला आणि ही एक फॉर्मल पॅन्ट घेऊन आलं. तर ही जी पॅन्ट आहे ती तीनशे रुपयाला मिळाली. त्याचप्रमाणे जे आहे गाऊनही आणलेले होते घरगुती वापरासाठी, तर गाऊनही आम्हाला दोनशे रुपयाला मिळाले. आणि शार्वीसाठी हे जे आहे शर्ट्स, एक फुल पॅन्ट जी आहे आत्ता ज्या नवीन व्हरायटीमध्ये आलेले आहेत ते आणल्या. त्याचप्रमाणे मुलांनाही टी शर्ट आणले. तर मुलांसाठी जे टी शर्ट आहे ते मी दाखवते. तर त्याआधी पहा ही ही एक छानशी अशी बॅग, हँडबॅग म्हणू शकता, तीही घेऊन आली मी. ही जी बॅग आहे मला ती ही ही दोनशे रुपयाला मिळाली. खूप छान आहे, असं आपण कुठे फंक्शनला चाललं तर उपयोगी होईल. मुलांसाठी हे शर्ट आणलेले होते आणि हे शर्ट प्रत्येकी दोनशे रुपयाला एक ह्याप्रमाणे मिळाले. अत्यंत छान मिळाले हे टी शर्ट. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे एक छानशी अशी रेसिपी. तर आपल्याला जे आहे उडीद वडे बनवायचे आहे. तर उडीद वडे बनवण्यासाठी जर तुम्ही पीठ भिजवलेले नसेल तरीही आपण उडीद वडे बनवू शकतो. तर इथे उडीद वडे बनवण्यासाठी मी जे आहे एक पेला भरून जी आहे उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्याच पेल्याने जे आहे अर्धा पेला आहे मी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धा पेला पोहे आणि एक चमचा जे आहे मेथीच्या बिया घेतलेल्या आहेत आणि तीन पेले जे आहे तांदूळ घेतलेला आहे. तर हे जे तांदूळ आहे मी रेशनिंगचं घेतलेलं आहे. नंतर हे जे सर्व पदार्थ आहे ते आपल्याला हलकेसे शालो फ्राय करायचे आहे. गरम हे सर्व पदार्थ शालो फ्राय करून झाल्यानंतर जे आहे ह्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर सगळं जे आहे मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमध्ये छानसं असं बारीकशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे जे आहे बघा छानसे असे पीठ तयार झालेले आहेत. आता हे पीठ जे आहे मी चाळणीने चाळून घेणार आहे. मैद्याची जी चाळण असते बारीक त्याने सर्व पीठ चाळून घ्यायचे आहे.
हे रेडी टू कुक पीठ तयार झालेलं आहे आणि हे पीठ जे आहे आता मी स्टोरेज करून ठेवणार आहे. त्यासाठी इथे मी जे आहे काचेची बरणी घेतलेली आहे. तर हे पीठ जे आहे आपण तीन आठवड्यापर्यंत स्टोरेज करून घेऊ शकतो आणि जेव्हा आपल्याला यूज करायचं आहे तेव्हा आपण हे पीठ जे आहे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून आपलं जे पीठ आहे वड्यांचं ते तयार होतं. अशा प्रकारे मी जे हे रेडी टू मिक्स पीठ बनवलेलं होतं त्यामध्ये आपल्याला पाहिजे तितक्या प्रमाणात पाणी टाकलं. त्यानंतर जे आहे पीठ दहा मिनटं भिजत ठेवलं. त्यानंतर मीठ टाकून आलं आणि छोटे छोटे खोबऱ्याचे काप टाकून मी तर छानसे असे वडे बनवले होते. तर तुम्ही हे हे वडे नक्की घरी ट्राय करा.
करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी.
मुलांचं जे आहे मस्ती आणि गोंधळ चालूच होता आणि सगळीकडे पसाराही मुले करत होती. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ बद्दल. आणि जी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केली आहे तीही तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा की रेसिपी कशी झाली ते. Thank you so much.